समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
राष्ट्रीय महासचिव खासदार के सी वेणुगोपाल यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश कार्यकारिणीची घोषणा केली आहे. त्यात प्रदेश महासचिव अर्थात प्रदेश सरचिटणीसपदी डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांची निवड करण्यात आली आहे. भारत यात्री म्हणून लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासोबत एकशे सत्तेचाळीस दिवस म्हणजे पाच महिने त्यांच्या नेतृत्वाखाली भारत जोडो या यात्रेमध्ये सहभागी होते. खऱ्या अर्थानं सांगितलं तर वावगं ठरणार नाही. अत्यंत गरीब उपेक्षित समाजातील हा निष्ठावंत कार्यकर्ता ते या पदापर्यंत यांची घौडदौड चालू आहे. समाजातील तळागाळातील लोकांना आपले हक्क मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. या निवडीबद्दल राष्ट्रीय नेत्यांसह प्रदेशाध्यक्ष आणि खासदार रवींद्र चव्हाण आणि जिल्हाध्यक्ष आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, माजी नगरसेवक किशन रॅपनवाड, रामराव गोरे, बालाजी मानकरी, बाबुराव जाधव, राम पवार, तुकाराम मोरे, दीपक मठपती, बालाजी जाधव, गोविंद मरडे, व्यंकटी पवार, सुरेश मेटकर, रमेश दिंडे, लिंगू पावडे, विठ्ठल गोरे आदी उपस्थित होते आणि या निवडीबद्दल त्यांचा नांदेड येथील विश्रामगृहात यथोचित गौरव करण्यात आला आहे.
सर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी आपली निवड झाली, अ, त्याबद्दल तुम्ही प्रथमतः कोणाचे आभार मानू?
मी या ठिकाणी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेस पार्टीचे खासदार मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय महासचिव खासदार के सी वेणुगोपाल साहेबांनी नुकतेच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी माननीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीम जाहीर केली आणि त्या जाहीर क- झालेल्या टीममध्ये मी प्रदेश महासचिव म्हणजेच अर्थात सरचिटणीस जनरल सेक्रेटरी म्हणून माझं नाव अनाऊन्स झालं. अतिशय समाजाच्या आशीर्वादाने, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने मी या पदासाठी पात्र ठरलो आणि राष्ट्रीय पातळीवरून माझी आज प- पदोन्नती होऊन मी पूर्वी महाराष्ट्रात सचिव होतो, आता महासचिव म्हणजे जनरल सेक्रेटरी प्रदेश सरचिटणीस म्हणून माझी निवड झाली. अतिशय आनंद झाला आणि या ठिकाणी वडार समाजाचा असेल किंवा माझे समाज संघटनेचे नेते असतील किंवा स- प्रदेश काँग्रेसचे नेते असतील, सर्व पातळीवरून मला या ठिकाणी आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या आणि त्या जोरावर मी आज प्रदेश महासचिव म्हणून नियुक्त झालो. धन्यवाद.
Thank you.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.